त्याला काढलो रे. अहो, मी इथं काम केलो. आरोग्य निरीक्षक भाग 5 असलेल्या ठिकाणी अनधिकृतपणे लोकांना दारू पाजवण्यासाठी दारू या लोकांना कोंडलेला आता मी सध्या.
सोलापूर शहरात महापालिकेची अतिक्रमण मोहीम जोमाने सुरू असतानाच महापालिकेच्या बंद कार्यालयात काही युवक दारू पित असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. आज शनिवारी सकाळच्या सुमारास मिळालेल्या माहितीनुसार अतिक्रमण विभागाचे प्रमुख जगन्नाथ बनसोडे हे बाळीवेस येथील अतिक्रमण काढण्यासाठी गेले असता त्यांना त्या ठिकाणी काही लोक दारू पित असल्याचे आढळून आले. त्यांनी तात्काळ पथकासह घटनास्थळी धाव घेत अचानक छापा टाकला. महापालिकेच्या एका बंद पडलेल्या कार्यालयात तेथे दारू विक्री केली जात असल्याचे आढळून आले. काही युवकांनी दारू पार्टीसाठी अड्डा बनवला होता. कार्यालयाच्या आतमध्ये दारूच्या बाटल्या, स्नॅक्स तसेच बसण्याची व्यवस्था करण्यात आल्याची पाहणी दरम्यान समोर आली आहे. या घटनेत एका दारू दुकानदाराचा देखील सहभाग असल्याचे उघड झाले असून त्याच्याकडून मद्य पुरवठा करण्यात आल्याची शक्यता व्यक्त होत आहे. या ठिकाणी पोहोचताच अतिक्रमण विभाग प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांनी परिस्थितीची पाहणी केली आणि संबंधित युवकांना जाब विचारला. महापालिकेच्या इमारतीचा असा गैरवापर कोणी आणि कशाच्या आधारावर करत आहे याबाबत त्यांनी संबंधित विभागाकडून त्वरित अहवाल मागवला आहे.
आज दिनांक 6/12/2025 रोजी महानगरपालिका माननीय आयुक्त साहेब यांच्या आदेशान्वये महानगरपालिकेच्या जागेवर तसेच महापालिकेच्या फुटपाथवर ज्यांनी कोणी अतिक्रमण केलेलं आहे ते निष्कासित करण्याचे आदेश माननीय आयुक्तांनी दिलेले आहेत किंवा खोकी जप्त करण्याचे आदेश दिलेले आहेत. आम्ही आज रोजी बाळवेस स्टेट बँकेच्या बाजूला सोलापूर महानगरपालिकेचे आरोग्य निरीक्षक भाग 5 पूर्वी होतं, ते बंद पडलेलं आहे. त्या बंद पडलेल्या खोलीमध्ये काही अवैध धंदे चालू असल्याने निदर्शनास आले. आमची अतिक्रमणची कारवाई करत असताना, अतिक्रमणच्या कारवाईच्या खोके काढत असताना त्यामध्ये जवळजवळ 10 ते 15 लोक दारू पीत बसलेले दिसून आले. त्यानंतर आम्ही पोलीस विभागाला म्हणजे फौजदार चावडी पोलिसांना आम्ही सूचना दिल्या की निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की इथं अशा अशा ठिकाणी अवैध धंदे चालू आहेत. तरी त्यांनी तत्परतेने त्यांनी आपलं पोलिसांचे लोक पाठवले आणि त्यांना त्यांच्या गाडीमध्ये घेऊन गेले. त्यांच्यावर जी काय कारवाई होईल त्यांच्या त्यांच्या कलमानुसार होईल. परंतु सोलापूर शहरामध्ये विनाकारण महानगरपालिकेची जागा आणि ऑफिस बळकावण्याचं या लोकांनी केलं होतं, त्या लोकांना त्यांचं खोके या ठिकाणी मी निष्कासित केलेले आहेत. मी तुमच्या माध्यमातून, न्यूज चॅनलच्या माध्यमातून सांगतो की जर कोणी अशा प्रकारचं कृत्य केलेलं असेल, महानगरपालिकेची जागा हडप करण्याचा कोण प्रयत्न करत असेल किंवा आमच्या ऑफिसेस आहेत ते बंद पडलेले ऑफिसला कुलूप लावलेले तोडून त्यामध्ये अवैधरित्या जर कोण काय व्यवसाय करत असतील तर त्यांच्यावर सुद्धा कडक कारवाई होईल. आणि मी विनंती करतो की सर्वांना आपण केलेलं अतिक्रमण त्वरित काढून घेण्याची कृपा करावी, जेणेकरून सोलापूर शहरामध्ये स्वच्छ आणि सुंदर सोलापूर दिसण्याच्या दृष्टीने आपल्याला सोलापूर शहर सुंदर दिसलं पाहिजे. त्यासाठी आपण सर्व नागरिकांनी सुद्धा प्रयत्न केला पाहिजे. एवढंच मी या ठिकाणी आजच्या कारवाई संदर्भात बोलतो.